CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अतिक्रमण नियमाकुल 27 लाभार्थीचे प्रॉपर्टी कार्ड गायब. पंचायत समिती मौदा तालुक्यातील गटविकास अधिकारी विजय झिंगरे यांच्या कार्यालयातून अतिक्रमण नियमानुकूल 27 लाभार्थींचे कागदपत्र चोरी गेले. सरपंच खंडाळ्याचे संकेत झाडे यांनी गटविकास अधिकारी मौदा यांच्यावर आरोप केले. मौदा तहसील अंतर्गत व रामटेक विधानसभा क्षेत्र अंतर्गत येत असलेले ग्रामपंचायत खंडाळा येथे 27 परिवाराचे काही वर्ष अतिक्रमण करण्यात आले होते. त्या परिवाराचे अतिक्रमण नियमाकुल करण्याकरिता सरपंच संकेत झाडेद्वारा 27 लाभार्थींचे फाईल तयार करण्यात आले. या लाभार्थींचे पट्टे वाटप करण्याकरिता संपूर्ण कागदपत्रे गटविकास अधिकारी विजय झिंगरे मौदा यांच्या कार्यालयात देण्यात आले. संपूर्ण पट्टे वाटपांची फाईल गटविकास अधिकारी पंचायत समिती मौदा येथून चोरी होताच खळबळजनक खुलासा झाला. खंडाळा ग्रामपंचायत सरपंच संकेत झाडे यांनी मौदा पोलीस स्टेशन येथे गटविकास अधिकारी यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली. संकेत झाडेने ग्रामपंचायत खंडाळा अंतर्गत 27 लाभार्थी यांचे प्रशासकीय नियमानुसार अतिक्रमण नियमाकुल करण्याकरिता फाईल तयार करण्यात आली. त्या फाईल पंचायत समिती मौदाच्या गटविकास अधिकारी विजय झिंगरे यांना देण्यात आले. त्या फाईलच्या अनुसार नियमाकुल मंजुरी मिळाली. त्यानंतर प्रॉपर्टी कार्ड तयार करण्यात आले. 27 लाभार्थींचे प्रॉपर्टी कार्ड पंचायत समिती मौदा यांना देण्यात आले. राज्यमंत्री यांच्या तोंडी आदेशाने 27 लाभार्थ्यांचे प्रॉपर्टी कार्ड राज्यमंत्री यांच्या कार्यालयात देण्यात आले. राज्यमंत्र्यांचे कसल्या पद्धतीचे पत्र नसताना गटविकास अधिकारी यांनी आपल्या मनमर्जीने तसेच सरपंच सचिवाला विचारणा न करता प्रॉपर्टी कार्ड राज्यमंत्री यांच्याकडे सोपवण्यात आले आणि एका राज्यमंत्र्याच्या दबावाखाली गटविकास अधिकारी विजय झिंगरे येताच खंडाळा ग्रामपंचायतचे सरपंच संकेत झाडे व सचिव यांना कसल्याही प्रकारची माहिती न देता 27 लाभार्थ्यांचे प्रॉपर्टी कार्ड राज्यमंत्री यांच्या कार्यालयात सुट्टीच्या दिवशी देण्यात आले. गटविकास अधिकारी यांनी आपल्या मनमानी कारभारामुळे खंडाळ्याचे सरपंच संकेत झाडे यांच्यावर अन्याय केल्याचे दिसून येते. माननीय वरिष्ठ अधिकारी जिल्हा परिषदचे CEO साहेब यांनी या विषयाकडे वेळीच लक्ष घालून तत्काळ कारवाई करावी, अन्यथा वरिष्ठ अधिकारी यांनी या विषयाची दखल न घेतल्यास ग्रामपंचायत खंडाळा सरपंच यांनी उपोषणाचा इशारा दिलेला आहे. संबंधित अधिकारी गटविकास अधिकारी विजय झिंगरे यांच्यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी ग्रामपंचायत सरपंच संकेत झाडे यांच्याकडून जोर धरत आहे. CT India News नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.
बोला.
मी ग्रामपंचायत सरपंच खंडाळा संकेत झाडे, मी गटविकास अधिकारी पंचायत समिती मौदा यांना पट्टे बनवण्याकरता सगळं फाईल्स उपलब्ध करून दिलेल्या होत्या. त्याचे पट्टे मंजूर करून त्या पट्टे बनवून सगळं समितीकडून ते पट्टे मंजूर झाले आणि ते पट्टे मंजूर झाल्यानंतर त्यांना मी लॅमिनेशन करण्याकरता इथे ठेवलेले होते. ते पट्टे गटविकास अधिकाऱ्यांनी मंत्री महोदयाच्या आदेशान्वये ते मंत्री महोदयाच्या घरी नेऊन दिले असं त्यांनी मला काल अहवाल दिला. आणि मी त्यांना म्हटलं की हे मला न विचारता किंवा माझ्या गावचे पट्टे माझ्या ग्रामसेवकाला तुम्ही वाटप न करता हे कसे काय तुम्ही केले बा? तर हे पट्टे मी म्हणजे काहीही त्यांना न विचारता हे प्रशासकीय डॉक्युमेंट हे त्यांनी दुसऱ्यांकडे आपल्या आपल्या दुसऱ्यांच्या स्वाधीन करून दिले.
आपल्या मनमर्जीने डॉक्युमेंट दिले त्यांनी.
हो, कुणालाही न सांगता त्यांनी आपली मनमर्जीपणा केली. मी त्यांना काल माहिती विचारली आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याकरता पोलीस स्टेशन मौदा यांनासुद्धा मी त्यांना काल तक्रार दाखल केली, पण अजूनही पोलीस स्टेशन मौदा यांनी कोणतीही गुन्हा दाखल किंवा कोणतीही चौकशी केलेली नाही. चौकशी करण्याचा उद्देशच नाही. त्यांनी चौकशीचा आदेश मला कालच दिलेला आहे. त्यांनी मला एकदम स्पष्टपणे माझ्याकडे अहवाल आहे, हा अहवाल स्पष्टपणे त्यांनी काल लिहून दिलेला आहे की मी हे डॉक्युमेंट असं त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. हे प्रशासकीय डॉक्युमेंट कसं का पाठवू शकतात बाहेर?
त्यानंतर मग काय करणार त्यांनी अगर वरिष्ठांनी कारवाई नाही केली तर?
वरिष्ठांनी कारवाई नाही केलं तर मी सांगतो त्यांच्याकडे ॲडिशनल तसं पण या पंचायत समितीचे यांच्याकडे हे आहे जो चार्ज आहे हे फक्त ॲडिशनल म्हणून आहे. मी काही झालं तरी कुठेतरी हा सगळा विषय मी काढील. मी सीओकडे तक्रार करीन, मी SP साहेब यांच्यावर गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे. का नाही गुन्हा दाखल व्हायला पाहिजे?
त्यांनी अगर वरिष्ठांनी गुन्हा दाखल नाही केले तर मग नंतर काय करणार आपण?
मला समोरची बाजू मला काही करायला लागलं तर मला उपोषण करा.
उपोषणाला बसणार.
मी सीओ साहेबाच्या ऑफिसला जाऊन उपोषण केल्याशिवाय राहणार नाही जोपर्यंत मला न्याय मिळत नाही. हा अधिकार प्रतिष्ठित माझ्या आणि मी माझा अधिकार आहे. माझ्या ग्रामपंचायत अंतर्गत येणारा मी कोणाला बोलून वाटप करायचे आहे. मी मंत्री महोदयाला विनंती केली आहे की मी हा अधिकार माझा आहे, माझी ग्रामपंचायत आहे, मी ग्रामपंचायत सरपंच आहे. हा अधिकार माझा आहे की मी कुणाला इन्व्हिटेशन द्यावं आणि कुणाला बोलवावं, हा अधिकार माझा आहे. माझ्या अधिकाराचा फायदा घेणार हे कोण?
आपल्या मनमर्जीने काम करत आहे,
गट विकास अधिकाऱ्याची खूप मनमानी सुरू आहे या ठिकाणी, खूप जास्त मनमानी.
मनमानी सुरू आहे.
आणि स्वतःला एवढा हुशार समजतो की त्याला म्हणजे कुणीच तोड नाही बा असं त्याला वाटते.
आत्तापर्यंत कित्येकदा उंबरठे झिजवले पंचायत समितीचे.
आता तरी तर मी कमीत कमी माझ्याकडे आता आहे, मी यांना जो मी या ठिकाणी यांना पट्ट्यासाठी मी जे उमटे झिजवलेले आहे त्यांना 6/11/2024ला फाईल आणून दिल्या.
ओके.
आज 25 लागला आहे. आणि यापैकी मी तहसीलदाराकडे, SDO साहेबाकडे, शक्ती प्रदर्शन एक कमिटी असतो, कलेक्टर त्याच्यामध्ये अध्यक्ष असतो, त्यासुद्धा ठिकाणी मी ह्या सगळ्या फाईला मंजुरी करता खूप मेहनत करून मी ह्या मंजुरी करून आणल्या. का विनाकारण माझ्या गावच्या अतिक्रमणाला नियमाकुल करण्याकरता मी हे मेहनत केली आणि माझा अधिकार होता मी कुणाला हाताने वाटप करायचे आहे. मी इन्व्हिटेशन दिलं पण होतं मी माननीय राज्यमंत्री आशिष देशमुख साहेबांना, मी त्यांचा आदर करतो, त्यांनी मला खूप सहयोग केला हा सगळ्या गोष्टीमध्ये. पण हा गटविकास अधिकाऱ्याने आपली कॉलर टाईट करण्याकरता आपले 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 म्हणजे खूप मोठा अधिकारी हे समजून घेऊन आणि आपली हुशारकी करून हे डॉक्युमेंट इथून गहाळ करण्यात आले.
आणि संबंधित ते संबंधित ग्रामपंचायत सरपंच यांचे म्हणजे म्हणणे ऐकून घेतच नाही.
कोणतेही शब्द ऐकून घेतले नाही. मला एक शब्द पण सांगितलं नाही का हे माझ्या चला मला नाही सांगितलं, मी सरपंच पण यांच्या प्रशासकीय सचिव ग्रामसेवक याला सुद्धा यांनी कोणतेही शब्द सांगितलेला नाही की बा हे मी डॉक्युमेंट इकडे पाठवतो की तिकडे पाठवतो. याचा काय अधिकार आहे साहेब?
आणि आणि
प्रशासकीय डॉक्युमेंट हे प्रशासकीय बिल्डिंगमध्येच असायला पाहिजे.
आणि त्यांची उर्मटपणाची भाषा आहे काय?
उर्मटपणाची भाषा म्हणजे तो एवढा एवढा उर्मटपणाच्या भाषा स्वतःला खूप हुशार समजत होतो. त्याला असं वाटते की मी खूप हुशार आहे बा. आणि मी पोलीस निरीक्षक साहेबांना सुद्धा गुन्हा दाखल करण्याकरता एक त्यांचा अहवाल सुद्धा दिलेला आहे. चौकशी करण्याचा विषयच नाही. पोलीस अधिकारी साहेबांनी त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे, कारण की प्रशासकीय डॉक्युमेंट हे प्रशासकीय ठिकाणी असायला पाहिजे. उद्या मी ग्रामपंचायत सरपंच आहे, ग्रामसेवकाला म्हटलं की पूर्ण ग्रामपंचायत माझ्या घरी घेऊन ये, तर ग्रामसेवक घेऊन येणार का? माझ्यावर गुन्हा दाखल होईल? कोणी ऑब्जेक्शन माझ्यावर गुन्हा दाखल होईल का नाही होईल?
100% होणार.
की हे शासन आहे, हे प्रशासकीय कागद आहे. मी प्रशासकीय कागद हे प्रशासकीयच ऑफिसला हवे. हे विनाकारण कुणाच्या घरी नको, तुम्ही जाऊन वाटप करा. त्यांच्या प्रोटोकॉलनुसार त्यांनी वाटप केलं, मला बिलकुल समाधानी आहे, हरकत नाही. पण हे प्रशासकीय डॉक्युमेंट कुणाच्या घरी कसे का? हा माझ्या सर्वात मोठा महत्त्वाचा विषय हाच आहे की माननीय पोलीस निरीक्षक साहेब तालुका मौदा यांनी गटविकास अधिकाऱ्यावर त्यांच्या अहवालानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला हवा.
जिल्हा परिषद सीओनी पण तात्काळ दखल देऊन कारवाई करावी.
जिल्हा परिषद सीओ साहेबांनी सुद्धा यावर तात्काळ दखल करावी. मी मंडेला SP ऑफिसला सुद्धा जाऊन ह्या सगळ्या गोष्टी मांडणार आहे.